मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टी म्हणजेच चंपाषष्ठी या दरम्यान खंडोबा महाराजांचं नवरात्र म्हणजेच षडरात्र उत्सव साजरा केला जातो. प्रतिपदा ते चंपाषष्ठी या सहा दिवसांमध्ये खंडोबा महाराजांनी मणी आणि मल्ल या दोन असुरांशी युद्ध करून त्यांचा वध केला होता. म्हणून या दरम्यान खंडोबा नवरात्र साजरं केलं जातं. ज्यांचं कुलदैवत खंडोबा महाराज असतील त्यांच्या घरामध्ये विधिवत घटस्थापना केली जाते. देवीच्या नवरात्र उत्सवाप्रमाणेच कुळधर्म कुळाचार केला जातो. खंडोबा नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करावी, प्रत्येक दिवसाचं महत्त्व काय, कुळधर्म कुळाचार कसा करावा, पंचमीला काय करावं, चंपाषष्ठीची पूजा कशी करावी, घटस्थापनेची संपूर्ण पूजा शास्त्रोक्त मंत्रासह मी दाखवली आहे. सोबत मंत्रपठण केले आहे. आपल्याला मंत्रपठण करायला जमलं तर अवश्य माझ्यासोबत पठण करा. मंत्र लिहून पण दिले आहेत. नाही जमलं आपण फक्त मंत्र श्रवण करा आणि सांगितल्याप्रमाणे सूचनांचं पालन करा. पूजेविषयी आपल्या काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. येळकोट येळकोट जय मल्हार कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस साली खंडोबा नवरात्रीची सुरुवात होत आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि त्याची समाप्ती होईल चंपाषष्ठीला म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. एकवीस नोव्हेंबर रोजी आपल्याला घटस्थापना करायची आहे. पंचवीस नोव्हेंबर रोजी पंचमी आहे आणि सव्वीस नोव्हेंबरला घट उत्थापन म्हणजेच चंपाषष्ठी आहे. ज्यांचं कुलदैवत खंडोबा महाराज नसतील त्यांनी सुद्धा खंडोबा महाराजांचे स्तोत्र, मंत्र, ग्रंथसेवा अवश्य करावी, कारण खंडोबा महाराज हे भगवान शंकराचाच अवतार आहे आणि आपल्या सर्वांचं कुलदैवत भगवान शंकरच आहेत. घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य बघूया. घटस्थापनेसाठी आपल्याला लागेल कलश म्हणजेच तांब्या, एक नारळ, हळकुंड, बदाम, सुपारी, विड्याची पानं, त्यानंतर खंडोबा महाराजांचा टाक किंवा मूर्ती चालेल. फोटो असेल तर फोटो अवश्य घ्या. गणपती बाप्पाची मूर्ती किंवा त्याऐवजी सुपारी घ्यावी. फुले, हार, पंचामृत, शंख, घंटा इत्यादी साहित्य जवळ घेऊन बसायचं म्हणजे आपल्याला सारखं सारखं उठावं लागणार नाही. घटस्थापना कशी करावी? या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करावेत, शुचिर्भूत व्हायचं, देवघर स्वच्छ करून घ्या. देवाच्या ज्या सर्व मूर्ती असतील या सर्वांना स्नान घालावं. ज्यांच्या घरी घटस्थापना असेल अशा सर्वांनीच घटस्थापना झाल्यानंतर देवांना स्नान घालायचं नाही. चंपाषष्ठीच्या दिवशी देवांना स्नान घालावं. म्हणून पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी सर्व ज्या मूर्ती असतील देवांच्या सर्वांना स्नान घालावं. फोटो असतील देवाचे सर्व स्वच्छ करून घ्यायचे. ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची असेल घटस्थापनेची ती जागा स्वच्छ करून घ्या. एखादा चौरंग घ्यावा, चौरंगावरती स्वच्छ पिवळं वस्त्र अंथरावं. खंडोबा महाराजांचा फोटो आपल्याकडे असेल त्या ठिकाणी चौरंगावरती मांडून द्या. स्वामींचा फोटो मांडावा आणि पूजेला सुरुवात करावी. प्रथम आपल्या कपाळाला कुंकू लावायचं. पुरुषांनी कुंकू लावा, महिलांनी हळद कुंकू लावावं.
चंदनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम आपदां हरते नित्यं लक्ष्मीस्तिष्ठति सर्वदा. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल व्हावं. ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. यानंतर आपण जे पूजा साहित्य घेतलं असेल त्यावरती, तसेच आपण पूजा मांडली आहे त्या ठिकाणी स्वतःच्या अंगावरती आजूबाजूला एका फुलानं थोडंसं पाणी शिंपडायचं. पुढील मंत्र म्हणायचा, ओम अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतर शुचिः. संपूर्ण जागेची स्वतःची आपण शुद्धी केली. यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन केल्यानं आपल्या शरीराची, मनाची शुद्धी होते, ज्यामुळे पूजा अधिक एकाग्रतेने होईल. शुद्ध पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा, पळी किंवा चमचा घ्या आणि तामण घ्यावं. भगवान विष्णूंची चोवीस नावं आपण पठण करणार आहोत. पहिल्या तीन नावांचा उच्चार करताना डाव्या हातानं उजव्या हातात पळीभर पाणी घ्यायचं, पाणी पिऊन घ्यायचं. पहिल्या तीन नावाचा उच्चार करताना पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्या नावाचा उच्चार करताना तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. द्विराचम्य म्हणजेच ही कृती आपल्याला दोन वेळा करायची आहे. डाव्या हातानं उजव्या हातात पळीभर पाणी घ्यावं. ओम केशवाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्या. पुन्हा पाणी घ्यायचं. ओम नारायणाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्यावं. पुन्हा पाणी घ्यायचं. ओम माधवाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्यावं. पुन्हा पाणी घ्या. ओम गोविंदाय नमः. तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. पुन्हा हीच कृती करायची. ओम केशवाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्या. ओम नारायणाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्यावं. ओम माधवाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्या. ओम गोविंदाय नमः. तामणामध्ये पाणी सोडून द्यावं. आता हात जोडायचे. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अधोक्षजाय नमः. ओम नारसिंहाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेंद्राय नमः. ओम हरये नमः. ओम श्रीकृष्णाय नमो नमः. आता प्राणायाम करावं. ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दः. ओम भूर्भुवः स्वाहा तस्य पितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरम्. अशा रीतीनं गायत्री मंत्राचं पठण करायचं. आता आपण सर्व देवांना वंदन करणार आहोत. हात जोडायचे. श्रीमन महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. मातृपितृभ्यां नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. यानंतर आपण घटस्थापनेच्या पूजेचा संकल्प करणार आहोत. आपल्या उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्यावं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्या. मनोमन खंडोबा महाराजांचं स्मरण करायचं.
तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वविष्णुमयं जगत. आद्य एवं गुण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ म्हणायचं मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री कुलदेवता मल्हारी मार्तंड प्रीत्यर्थम अस्माकं सर्वेषा सकल कुटुंबानां क्षेम स्थैर्य आयुर आरोग्य ऐश्वर्य कृपा प्रसादार्थ श्री आपल्या नावाचा उच्चार करायचा. शर्मणे गोत्राचा उच्चार करावा. गोत्र माहीत नसेल तर कौशिक गोत्र म्हणावं. अद्य शुभयोगे विष्णुकरणे विष्णुवासरे प्रतिपदा तिथो प्रतिवार्षिक विहितम यथा ज्ञानेन यथा मिलितोपचार द्रव्ये श्री खंडोबा षड्रात्र पूजा मालाबंधनम अखंड दीप प्रज्वलन पूर्वकम उपवास नवरात्र पूजा करिशिये. हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या. हा झाला या पूजेचा संकल्प. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणपती पूजनानं करत असतो, म्हणून गणपती बाप्पाची पूजा करायची. तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्या, मूर्ती नसेल सुपारी घ्यावी. गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती चार पळी शुद्धजल व्हावं. ओम श्री महागणपते नमः. पादिहोपाद्यं समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि, स्नानं समर्पयामि. गणपती बाप्पांचे आपण पाय धुतले, त्यांचे हात धुतले, त्यांना स्नान घातलं. आता एक पळी पंचामृत व्हावं. ओम श्री महागणपते नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. एक पळी शुद्धजल व्हावं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. बाप्पाला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि आपल्या उजव्या हाताला चौरंगावरती अक्षता ठेवाव्यात आसन म्हणून गणपती बाप्पाची मूर्ती त्या ठिकाणी स्थापित करावी. गणपती बाप्पांना कापसाची दोन वस्त्र व्हावीत. ओम श्री महागणपते नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामि. त्यांना गंधाक्षता फुले अर्पण करावीत. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. ओम श्री महागणपते नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. गणपती बाप्पाची अशा पद्धतीनं पूजा केल्यानंतर आपण आता कलश स्थापना करणार आहोत. शुद्ध जलानं भरलेला एक तांब्या घ्यायचा. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल टाकावं, एखादी सुपारी, एखादं नाणं टाकावं. कलशावरती पाच विड्याची पानं ठेवायची, त्यावरती नारळ ठेवायचा. या कलशावरती खालून वर कुंकवानं उभ्या पाच रेषा काढा. कुंकवानं स्वस्तिक काढायचं. नारळावरती देखील स्वस्तिक काढावं. चौरंगावरती आपल्या डाव्या हाताला अक्षता ठेवाव्यात, त्यावरती कलश मांडून द्यावा. कलशाला, नारळाला गंधाक्षता फुले अर्पण करावी.
कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रः समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणः स्मृतः कुक्षौ तु सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदेत यजुर्वेदः सामवेदो ह्यथर्वणः अङ्गेष्वशयिता सर्वे कलशं तु समश्रितः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. कलशदेवताभ्यो नमः. सकलपूजार्थे गंधाक्षता पुष्पाणि समर्पयामि. ओम श्री वरुणाय नमः. अशा पद्धतीनं कलश स्थापना करावी. काही ठिकाणी कलश स्थापना करत असताना कलशावरती म्हणजेच त्या तांब्यावरती नारळ न ठेवता पूर्णदल म्हणजेच तामण ठेवलं जातं किंवा ताट ठेवतात, त्यामध्ये खंडोबा महाराजांच्या टाकाची स्थापना केली जाते. आपल्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने आपण स्थापना करावी. काहींच्या घरी देवीच्या नवरात्रीप्रमाणेच धान्य देखील पेरलं जातं, तर आपल्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीनं आपण घटस्थापना करा. पूजाविधी मात्र याच पद्धतीनं शास्त्रोक्त मंत्रासह करा. कलशाची स्थापना केल्यानंतर आपण आता शंख आणि घंटेचं पूजन करणार आहोत. शंख तामणामध्ये घ्यायचा, स्नान घालायचं, स्वच्छ पुसून घ्यावा. आपल्या उजव्या हाताला शंखाची स्थापना करा. शंखाला गंध लावावा आणि फूल अर्पण करावं. अक्षता वाहू नका. ओम श्री शंखाय नमः. गंधपुष्पं समर्पयामि. डाव्या बाजूला घंटा स्थापित करायची, घंटेला देखील स्नान घालावं आणि घंटा स्वच्छ पुसून घ्यायची. थोड्याशा अक्षता ठेवा आसन म्हणून. घंटा त्या ठिकाणी स्थापित करावी. गंधाक्षता फुलं व्हावी, हळद कुंकू व्हावं. ओम श्री घंटा देवे नमः. हरिद्राम कुंकुम च समर्पयामि. गंधाक्षता पुष्पम समर्पयामि. शंख आणि घंटेचं पूजन झाल्यानंतर आता आपण खंडोबा महाराजांचा जो टाक आहे त्याला अभिषेक करणार आहोत. तामणामध्ये खंडोबा महाराजांचा टाक घ्यायचा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र म्हणा. खंडोबा महाराजांचं ध्यान करावं. ध्यानम समर्पयामि. टाकावरती थोड्याशा अक्षता व्हाव्यात. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. आवाहनार्थे अक्षतान समर्पयामि. खंडोबा महाराजांना पूजेत आपण आमंत्रित केलं. पुन्हा थोड्याशा अक्षता व्हायच्या. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. आसनार्थे अक्षतान समर्पयामि. आपण त्यांना आसन दिलं. आता एक पळी शुद्ध जल अर्पण करा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. पादयोः पाद्यम समर्पयामि. त्यांचे आपण पाय धुतले. एक पळी शुद्ध जल घ्यावं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता टाकाव्यात. टाकावरती वाहून द्या. अर्घ्य म्हणजेच आपण त्यांचे हात धुणार आहोत. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. अर्घ्यम समर्पयामि. पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हायचं.
ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. स्नानं समर्पयामी. आता एक पळी पंचामृत, दूध, दही, तूप, मध आणि साखर एकत्र करून पंचामृत करून घ्यायचं, वाहून द्यायचं टाकावरती. पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हायचं. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. पंचामृत स्नानं समर्पयामी. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता पळीभर पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकावं, टाकावरती वाहून द्या. पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हायचं. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. गंधोदक स्नानं समर्पयामी. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. टाकावरती आपण आता अभिषेक करणार आहोत. पळी पळीनं पाणी वाहत राहायचं. सोबत शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा आणि श्रीसूक्त एक वेळा पठण करावं किंवा श्रवण करा. आपल्या चॅनलवरती दोन्ही व्हिडिओ आहेत, आपण ते लावून द्या. नुसतं श्रवण केलं आणि पळी पळीभर पाणी टाकावरती अर्पण केलं तरी चालेल. अशा पद्धतीनं अभिषेक झाल्यानंतर टाक स्वच्छ पुसून घ्यायचा. आता चौरंगावरती टाक स्थापित करत असताना दोन विड्याची पानं घ्या, पानावरती स्वस्तिक काढावं कुंकुवानं आणि त्यावरती हा जो खंडोबा महाराजांचा टाक आहे हा झोपून ठेवावा, कारण देवघटी बसत असतात म्हणून तो झोपून ठेवायचा असतो. आपल्याकडे जर वेगळी काही पद्धत असेल, आपण जर कलशावरती जे पूर्णदल म्हणजे तामण असतं किंवा ताट असतं त्यामध्ये तांदूळ ठेवून त्या ठिकाणी जर आपण टाक ठेवत असाल, आपण त्या पद्धतीने टाक ठेवला तरी चालेल. खंडोबा महाराजांचा टाक अशा पद्धतीनं स्थापित करावा. खंडोबा महाराजांना कापसाची दोन वस्त्र अर्पण करायची. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यांना गंध लावावं, चंदन लावावं, हळद कुंकू लावावं, अक्षता व्हाव्यात. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. हरिद्राम कुंकुम च समर्पयामी. गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. खंडोबा महाराजांना भंडारा म्हणजेच हळद अतिशय प्रिय आहे, त्यामुळं हळद व्हावी. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. हरिद्राम समर्पयामी. अशा पद्धतीनं टाकाची स्थापना करायची, पूजा करायची. चौरंगावरती आपण खंडोबा महाराजांचा फोटो मांडला असेल किंवा स्वामींचा फोटो असेल, या फोटोंना देखील गंधाक्षता फुलं अर्पण करा. फोटोची देखील पूजा करून घ्यायची. आपल्या घरात खंडोबा महाराजांचे ग्रंथ असतील, मल्हारी सप्तशती असेल किंवा मल्हारी महात्म्य असेल, कुठलाही ग्रंथ असेल तर ग्रंथाचं देखील पूजन करा. त्यासाठी एखादा पाट घ्यावा किंवा चौरंग घ्यावा, त्यावरती स्वच्छ वस्त्र ठेवावं, थोड्याशा अक्षता ठेवा आसन म्हणून, त्यावरती ग्रंथ ठेवून द्या. ग्रंथाला हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची. ओम ह्रीं सरस्वते नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. देवीच्या नवरात्रीप्रमाणेच आपल्याला खंडोबा नवरात्रीमध्ये अखंड दिवा प्रज्वलित करायचा असतो. अखंड दिवा अगोदर स्वच्छ करून ठेवायचा.
तांदळाचं आसन करावं, त्यावरती अखंड दिवा ठेवून द्यायचा आणि तो प्रज्वलित करायचा. ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. दिव्याला हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची, त्याचं पूजन करायचं. या सहा दिवसांमध्ये दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची. चुकून जर अनावधानानं दिवा विझलास तर क्षमा मागून पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा. कुठलीही शंका मनात आणायची नाही. यानंतर संपूर्ण पूजेला अगरबत्तीनं म्हणजेच धुपानं ओवाळायचं, दिव्यानं ओवाळायचं, नैवेद्य दाखवायचा. कुठल्याही गोड पदार्थाचा किंवा दूध साखरेचा पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. धूपम समर्पयामी, दीपम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. यानंतर जोड पानावरती एक नाणं ठेवावं, सुपारी ठेवावी, हळकुंड ठेवावं, एखादा बदाम ठेवावा. नाण्यावरती एक पळी पाणी सोडून द्यायचं. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. मुखवासार्थे पूगी फलतांबूलम सुवर्ण पुष्पदक्षिणां समर्पयामी. अशा पद्धतीनं वेढा ठेवल्यानंतर आता आरती करून घ्यायची. गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, खंडोबा महाराजांची आरती आणि भगवान शंकरांची आरती करावी. आरती झाल्यानंतर मालाबंधन करायचं. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी विड्याच्या पानांची माळ घटाला घालायची आणि त्यानंतर रोज पिवळ्या फुलांची माळ घटाला अर्पण करावी. अशा पद्धतीनं घटस्थापनेची पूजा झाल्यानंतर रोज टाकावरती दुरूनच आपण हळद कुंकू व्हावं, भंडारा म्हणजेच हळद व्हावी. रोज टाकाला स्नान घालायची गरज नाही. तसंच देवांना देखील स्नान घालू नका, कारण देव घटी असतात. दुरूनच आपण टाकाची किंवा फोटोची पंचोपचारे पूजा करायची. गंध व्हावं, अक्षता व्हाव्यात, फुलं व्हावीत, धूप दीप आणि नैवेद्य आपण जे घरात बनवतो सकाळ संध्याकाळ त्याचा नैवेद्य या पूजेला दाखवायचा. सकाळ संध्याकाळ आरती करायची. आणि हे जे सहा दिवस असतात, प्रतिपदा, घटस्थापना ते चंपाषष्ठी, या दरम्यान कुलदैवत खंडोबा महाराज यांचं जेवढं आपल्याला सेवा करता येईल तेवढी आपण करा. ग्रंथ वाचन करावे. मल्हारी सप्तशती असेल, मल्हारी महात्म्य या ग्रंथांचं पठण करा. मी नवरात्रीमध्ये रोज मंत्र अपलोड करेल, आपण त्या मंत्र साधना करा, सोबत पठण करा. कारण कुलदेवीप्रमाणेच कुलदेवतेचा आशीर्वाद देखील आपण प्राप्त करून घेतला पाहिजे, ज्यामुळे आपल्या घरातील ज्या समस्या असतात, संततीची समस्या असेल, विवाह ठरत नसतील, आर्थिक समस्या असतील, त्याचं आपोआप निवारण होईल. कुळधर्म कुळाचार करत असताना महत्त्वाचा जो कुळाचार असतो तो असतो उपवास. उपवास कोणी करावा? घरातील जो कर्ता पुरुष असतो, प्रथम अधिकार त्याचा असतो. समजा त्याला शक्य नसेल तर कुलस्त्रीनं उपवास करावा. त्यांनाही शक्य नसेल तर घरातील मोठा जो मुलगा असतो तो किंवा त्याची बायको यांनी उपवास करावा. आपण जर रोज उपवास करणार असाल तर आपल्याला घटस्थापना ते पंचमीपर्यंत म्हणजेच एकवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर आपल्याला उपवास करावा लागेल आणि चंपाषष्ठी म्हणजेच सव्वीस नोव्हेंबरच्या दिवशी उपवास आपण सोडावा. उठता बसता जर आपल्याला उपवास करायचा असेल तर आपण घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या दिवशी उपवास करायचा एकवीस तारखेला, बावीस तारखेला उपवास सोडून द्यायचा. त्यानंतर पंचमीचा उपवास करायचा पंचवीस तारखेला आणि सव्वीस तारखेला चंपाषष्ठीला तो उपवास सोडावा. घरातील इतर सदस्य देखील उपवास करू शकता. उपवास हा देखील एक आचार आहे. उपवास जर शक्य असेल तरच करा, नसेल शक्य तर आपण उपासना करा, खंडोबा महाराजांची स्तोत्र मंत्र पठण करा. पंचमीच्या दिवशी काय करायचं? पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचमी आहे. ही एक महत्त्वाची तिथी मानली जाते या षडरात्र उत्सवामधली. या दिवशी बाजरीच्या पिठाचे नागदिवे केले जातात. पाच नागदिवे बनवायचे, सोबत दोन मुटके बनवायचे. एका ताटामध्ये किंवा तामणामध्ये नागदिवे घ्यावेत आणि मुटके घ्यावेत. शुद्ध तूप दिव्यामध्ये घालून दिवे प्रज्वलित करायचे आणि घटाला ही जी पूजा असते या पूजेला या दिव्यांनी ओवाळायचं. संध्याकाळच्या वेळेला आपल्याला हा विधी करायचा आहे. पंचमीची अशा पद्धतीने पूजा केल्यानंतर सव्वीस नोव्हेंबर रोजी चंपाषष्ठी आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला नवरात्रीची सांगता करायची असते, घट उत्थापन करायचं असतं. चंपाषष्ठीच्या दिवशी काय करावं, पूजा कशी करावी? प्रतिपदा ते पंचमीपर्यंत आपण देवांना स्नान घालत नाही. खंडोबा महाराजांचा टाक असेल किंवा फोटो असेल आपण त्यांना स्नान घालत नाही. चंपाषष्ठीच्या दिवशी सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी काय करायचं? स्नान करा, शुचिर्भूत व्हा, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. प्रथम देवपूजा करायची. घरातील सर्व जे देव असतात देवघरातील देवांना स्नान घालायचं. त्यानंतर घटाची पूजा करायची. घटाला रोजच्या प्रमाणे हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करा. रोजच्या प्रमाणे माळ अर्पण करायची. पहिल्या दिवशी आपण विड्याच्या पानाची माळ अर्पण करतो, रोज पिवळ्या फुलांची माळ अर्पण करतो. चंपाषष्ठीच्या दिवशी पिवळ्या फुलांची माळ अर्पण करा. खंडोबा महाराजांचा टाक तामणामध्ये घ्यायचा आणि आत्ता सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे अगदी त्याच पद्धतीनं टाकावरती अभिषेक करायचा. शिवमहिम्न स्तोत्र श्रीसूक्त एक वेळा पठण करून खंडोबा महाराजांच्या टाकाला शुद्ध जलानं पंचामृतानं स्नान घालायचं, अभिषेक करायचा, टाक स्वच्छ पुसून घ्यायचा. पुन्हा चौरंगावरती स्थापित करा किंवा देवघरात ठेवला तरी चालेल. आपल्याकडे जर दिवटी असेल दिवटी प्रज्वलित करावी. धूप दीपानं खंडोबा महाराजांना ओवाळायचं, नैवेद्य दाखवायचा. चंपाषष्ठीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो, सोबत एक विशिष्ट नैवेद्य असतो, भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य. रोडगा म्हणजे काय? बाजरीचं पीठ, त्यामध्ये थोडंसं दूध घालावं, त्यामध्ये थोडीशी कांद्याची पात टाकावी, त्याची भाकरी तयार करायची, तो असतो रोडगा. या रोडग्यासोबत भरीत आणि पुरणपोळी असा नैवेद्य संपूर्ण पूजेला दाखवायचा चंपाषष्ठीच्या दिवशी. नैवेद्य झाल्यानंतर आरती करावी. गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, खंडोबा महाराजांची आरती, दत्त महाराजांची आरती म्हणावी किंवा शंकराची आरती म्हणा.
या दिवशी घोडा, गाय, कुत्रा यांना घास अवश्य द्यावा. तळी भंडार करण्याला अतिशय महत्त्व आहे. मणी आणि मल्ल या दोन असुरांचा ज्या वेळेला खंडोबा महाराजांनी खंडोबा नवरात्रीमध्ये वध केला त्यावेळेला ऋषीमुनींनी त्यांचा जयघोष केला, ती आहे तळी आरती. तळी आरती म्हणून या दिवशी खंडोबा महाराजांचा तळी भंडार अवश्य करावा. तळी भंडार कसा करायचा, तळी कशी भरायची, तळी आरतीसह सविस्तर व्हिडिओ मी लवकर अपलोड करेल, आपण तो नक्की बघा आणि त्या पद्धतीनं चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भंडार आपण करावा. दुपारची पूजा झाल्यानंतर, नैवेद्य आरती झाल्यानंतर दुपारी किंवा संध्याकाळी देखील आपण तळी भंडार करू शकता. म्हणजेच चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, देवांना स्नान घालायचं, खंडोबा महाराजांच्या टाकावरती अभिषेक करायचा, नैवेद्य दाखवायचा, पुरणपोळी भरीत आणि रोडग्याचा, त्यानंतर दिवटी प्रज्वलित करायची आणि तळी भंडार करायचा. चंपाषष्ठीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला घटाचं विसर्जन करायचं असतं. या संपूर्ण पूजेची उत्तर पूजा करायची. संपूर्ण पूजेवरती हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची, खंडोबा महाराजांचं ध्यान करायचं. नवरात्रीमध्ये माझ्याकडून काही चुकलं असेल, काही राहिलं असेल त्याबद्दल क्षमा मागायची आणि पूजा आवरून घ्यायची. पूजा साहित्याचं काय करायचं, कलशातील पाणी आपल्या घरात आजूबाजूला घरातील सदस्यांवर शिंपडायचं, नारळ फोडून त्याचा प्रसाद करावा. सुपारी, हळकून, बदाम हे आपण स्वच्छ करून घ्यावेत. पुन्हा दुसऱ्या पूजेत आपण ते वापरू शकता. बाकीचे साहित्य असतं, माला असतील, फुलं असतील, काही ठिकाणी नवरात्रीप्रमाणेच धान्य पेरलं जातं, तर हे सर्व पाण्यामध्ये विसर्जित करायचं. टाकावरती आपण रोज जो भंडारा वाहतो, हळद वाहतो, ते एका डबीमध्ये जमा करून ठेवावे. रोज घरातून बाहेर निघताना घरातील सदस्यांनी लावायचं. ही हळद म्हणजे खंडोबा महाराजांचा प्रसाद असतो, आशीर्वाद असतो. प्रत्येक संकटांपासून आपलं तो रक्षण करेल. अशा पद्धतीनं विधिवत आपण उत्तर पूजा करा. या सहा दिवसांमध्ये जमेल तेवढी खंडोबा महाराजांची सेवा करा, ग्रंथपठन करा, मल्हारी महात्म्य, मार्तंड विजय, मल्हारी सप्तशती या ग्रंथांचं पठन करा. त्यानंतर ओम नमो मार्तंड भैरवाय या मंत्राचं जास्तीत जास्त पठन करा. हे सर्व स्तोत्र मंत्र आपल्याला चॅनलवरती उपलब्ध होतील. माझ्यासोबत आपण पठन करा. ही सर्व सेवा कुलदेवतेची सेवा नक्कीच आपल्याला फलदायी ठरेल, यात काही शंका नाही. तर अशा पद्धतीनं शास्त्रोक्त मंत्रासह यावर्षी आपण खंडोबा महाराजांचं नवरात्र साजरी करा, घटस्थापना करा, चंपाषष्ठीची पूजा करा. माहिती आपल्याला जर आवडली असेल जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा. शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय मल्हार लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट.